कधी वाटतं का की आता काही शक्य नाही, सगळं संपलंय आणि आयुष्य फक्त तुमच्यावर माती टाकतंय? थांबा, ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. एक शेतकरी आणि त्याचं एकमेव गाढव, त्याच्या आयुष्याचा आधार. पण एके दिवशी गाढव खोल खड्ड्यात पडतं. तो गाढवाला बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न करतो, आरडाओरडा करतो, पण गाढव बाहेर येत नाही. शेवटी तो थकतो आणि म्हणतो, हे गाढव आता वाचणार नाही, त्याला इथंच पुरून टाकावं. तो माती टाकायला लागतो. वरून एक एक घमेलं माती गाढवावर पडते. गाढवाला त्या मातीचं ओझं पाठीवर जाणवतं. पण आश्चर्य म्हणजे गाढव माती झटकतं आणि त्याच मातीवर एक पाऊल ठेवतं. परत माती टाकली जाते. गाढव पुन्हा झटकतं आणि वर चढतं. जसजशी माती टाकली जाते तसतसं गाढव वर वर येत जातं. शेवटी ते गाढव खड्ड्यातून बाहेर पडतं आणि आजूबाजूच्या हिरवळीवर मस्तपणे चरतं. आयुष्यात सुद्धा असंच होतं. समस्या तुमच्यावर मातीसारख्या टाकल्या जातात. लोक बोलतात, नशीब ओझं टाकतं आणि जीवन तुम्हाला गाडण्याचा प्रयत्न करतं. पण जर तुम्ही ती माती झटकली आणि त्यावर उभं राहिलात तर तुम्हीही वर चढाल आणि एक दिवस त्या हिरव्यागार यशाच्या कुरणांमध्ये पोहोचाल.